अ, सलग तिसऱ्या वर्षी रायगडमधून प्रथम अ, आंबा पाठवण्याचा मान मला मिळालेला आहे. त्याच्याबद्दल नक्कीच मला अ, फार अ, अ, अभिमान वाटत आहे आणि नक्कीच फार आनंद होत आहे. आणि अ, मुळात जी केलेली मेहनत असते, पूर्ण वर्षभराची मेहनत, मशागत आणि अ, जितकं काही आम्ही अ, हवा हवामानातील बदल, वातावरणातील बदल यांच्या म अ, या सगळ्या अ, परिस्थितीतून सुद्धा हा आंबा वाचवतो आणि तो आंबा मार्केटला पोहोचतो, तर नक्कीच आनंद होत आहे याच्यामध्ये.
अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर होतंय, आपलं रामलल्लाचं बालप्रतिष्ठापना होणार आहे तिथे. त्यानिमित्ताने हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा यांच्या वतीने सूर्यनमस्कार स्पर्धा आपण आयोजित केली होती. त्या स्पर्धक स्पर्धेमध्ये पंचवीस स्पर्धक आपण भाग घेतले होते. त्यामध्ये वयवर्ष पंचवीस पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस आणि पस्तीस ते पन्नास आणि पन्नास पुढील असा वयोगट होता. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये हिंदू ग्रामस्थ मंडळाने अतिशय चांगली मेहनत घेतली आणि तो कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पार पडला.
जळी स्थळी काष्टी पाषाणी तुझीच मूर्ती दिसते. तुला पाहता स्वर्ग सुख ते भान हरपुनी जाते.
मंदिरात कौल प्रसाद घेतल्यावर कौल झाल्याच्या नंतरच आम्ही खाली येऊन इथे येऊन आम्ही झोपडी बनवतो दोन दिवस. त्याच्यानंतरच आम्ही इथे येऊन राहतो. इथे आम्ही राहण्यापासून सगळे आम्ही दोन्ही समाज मिळून एकत्र राहतो.
जेन्ना गोंयांत काँग्रेसीचो सरकार आशिल्लो तेन्ना तीन लाख स्क्वेअर मिटर जमीन शेतकऱ्यांची कल्टिवेटेड फिल्ड्स, पॅडी फिल्ड्स ही एक्वायर केली. भलत्याच प्रोजेक्टांच्या नांवांनी एक ट्रक टर्मिनस म्हणून आयलो, एक प्रगती मैदान टायप आयले. हे सगळे प्रोजेक्ट आतां they have not seen the light of the day आनी धा वर्सां जावन गेल्लीं आहा. सो एक म्हाका दिसता तेन्ना कोणाच्या तरी मनान आशिल्लें एक great land scam, grab scam हाजी एक रचना जाली लँड ग्रॅब स्कॅमाची. हो लँड ग्रॅब हो this is a land grab from the farmers.